वरणगाव फॅक्टरीत वर्षावास कार्यक्रमात पूज्य भन्तेजी यांचे उद्बोधन संपन्न. वरणगाव आयुध निर्माणी वरणगाव येथील सार्वजनिक बुद्धविहारात वर्षावास मालिकेत भंते यश महाथेरो, भंते जीवक यांचा उद्बोधन कार्यक्रम संपन्न झाला आहे. कार्यक्रमात भंते जीवक यांनी सांगितले की माता यशोधराचे शील, त्याग आणि भावनाचे स्मरण आणि पूजा भारतीय घराघरात मनापासून झालं पाहिजे. या प्रसंगी भंते यश महाथेरो आपल्या वाणीतून सांगितले की महाकारुणिक सम्यक संबुद्ध यांनी जो आम्हाला धम्म दिलाय तो सर्वश्रेष्ठ आहे. या प्रसंगी भुसावळ येथील सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर मानवतकर, प्राध्यापक जतीन मेढे, वरणगाव परिसरातील दर्यापूर, पवननगर येथून श्रद्धावान उपासक, महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिलांबरी जमुदाळे, अंजू भालेराव, विद्या वानखेडे, सुनंदा इंगळे, मोनाली मेढे, पद्मा सुरवाडे, शेजल इंदिश, नलिनी डोंगरे, अरुणा गुरचड, नलिनी सोनवणे, सुहासिनी वानखेडे, पायल वारके, ज्योत्स्ना तायडे, प्रमिला कापडे, सुलोचना लोखंडे, कपिला गवळी, आरती इंदिश, मीनाक्षी लांडगे, चंद्रकांत गवळी, आशिष वारके, संजू भालेराव, ज्ञानेश्वर वानखेडे, शंकर डोंगरे, सिद्धोंदन खंडारे, प्रकाश इंगळे, विकास चिकणे, संतोष वानखेडे, कैलास पद्मने, सुदाम सोळंके, संदीप तायडे, दिनेश वानखेडे, विकास सुरवाडे, जितेंद्र केदारे, संजय सुरवाडे, तेजस जमुदाडे, मॉन्टी सुरवाडे, धीरज गुरचळ, अमृत पारधे, राज गुरचळ, रुद्राक्ष इंडिश, नितीन तायडे, राहुल बाविस्कर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुणा इंगळे यांनी केले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon factory.
इसके बाद डॉक्टर लोग भी आकर गया, कुछ नहीं होगा, मेरा गाँव लोग आकर गया, ठीक नहीं होगा, छोड़ दिया। रास्ता पे पड़ा था बच्चा लोग, कभी पेशाब कर देता था, कभी दूध मारता था, पत्थर मारता था, गोबर मारता था, वो पागल जैसा ऐसे रहता। लेकिन एक बेचारा दयावान दादाजी को लगा भगवान बुद्ध आए हैं, शायद उनका बल बहुत आशीर्वाद है, ठीक कर देंगे। खींच खींच के ले गए, वो नहीं जा रहे, खींच कर ले जाने का भगवान बुद्ध को देखते ही मन ठंडा हो गया। भगवान बुद्ध बोले बहन होश में आओ। सुनते ही पूरा बेहोश था, पागलपन था, पूरा बुद्ध वचन का मधुर वचन सुनते ही मन ठंडा हो गया। पूरा ढक ली, कपड़ा मिला, रोने लगी। भगवान धर्म बताए, जीवन से सुखी नहीं हुआ, पागलपन दूर नहीं हुआ, पूजनीय बन गया, श्रेष्ठ बन गया, अग्र बन गया। हजारों लाखों कन्याओं को बोलता है, स्त्रियों को, दुखी स्त्रियों।